गजा मारणेची भेट हा केवळ अपघात, त्याची पार्श्वभूमी मला माहिती नव्हती, निलेश लंके यांचं स्पष्टीकरण. गुंड गजा मारणेची भेट घेतल्यानंतर निलेश लंके यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू झाल्यानंतर लंके आणि आता त्यावर स्पष्टीकरण दिलंय. गजा मारणे याच्याशी झालेली भेट हा केवळ अपघात होता, मला त्याची पार्श्वभूमी माहिती नव्हती, असं निलेश लंके यांनी स्पष्ट केलंय. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी कुख्यात गुंड गजा मारणे याची भेट घेतली. लंकेंची ही भेट त्यांना अडचणीची ठरल्याचं दिसून येते. खासदार निलेश लंकेंनी कुख्यात गुंड गजा मारणेच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. गजा मारणेने निलेश लंकेंचा सत्कार केला. निलेश लंके यांनी त्याच्याकडून सत्कार स्वीकारला सुद्धा आणि यावरून राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी त्यांच्यावर टीका केली. गजा मारणेच्या भेटीनंतर निलेश लंके म्हणाले की गजा मारणे याच्याशी झालेली भेट हा केवळ अपघात होता, मला गजा मारणे यांची पार्श्वभूमी माहिती नव्हती. अमोल मिटकरी यांनी मीडियासमोर बोलण्यासाठी ठेवला असल्याचे ते काहीही बोलतात.
त्या रस्त्याने आम्ही जात असताना समोर काही एक 4-6 लोकांचं टोळकं उभं राहिलेलं होतं. त्यांनी मला हात केला. हात केल्यानंतर आता शेवट राजकारणात समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावं लागतं. आज सुद्धा मी सकाळी घराकडून निघलो इथं येऊस तर ते 4 लोकांना हात केला तर थांबलो मी, काहींना गाडीत घेतलं. तसं त्यांनी हात केला आणि मला सांगितलं की आपल्याला चहा प्यायला चला. मी म्हणलं नाही, मला गडबड आहे, जरा घाई आहे, मी काही येत नाही. नाही यार राव, 2 मिनटं चला, इथं पलीकडंच घर आहे आमचं, म्हणजे समोरच घर होतं, घरापुढंच गाडी थांबवली होती. आम्ही तिथं चहा घेतला, त्यांनी माझा सत्कार पण केला. पण तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे काय आहे त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती. आणि ज्यावेळेस मी बाहेर पडल्यानंतर मला एक तासभराने एक फोन आला, तुम्ही अशा अशा परिसरामध्ये आलते, तुम्हाला काही नियोजित दौरा होता का नाही? म्हणलं नियोजित माझी एक सांत्वनपर भेट होती, त्यामुळे मी नियोजित दौऱ्याला तिथं आलतो.
Bureau report, SBN Marathi, Pune.